G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेचे सर्वत्र स्वागत होत असून महिलांना अर्ज भरण्यासाठी अडचणी जात असल्याने सरकारने कागदपत्रांची शिथिलता केल्याने सर्व महिलांना अर्ज भरण्यासाठी सोपे जाणार आहे. महाराष्ट्र राज्यातील महायुतीच्या सरकारच्या वतीने राज्यातील विविध घटकांच्या उन्नतीसाठी अनेक योजना कार्यान्वित केल्या आहेत. आता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास नव्याने मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. मात्र तितक्याच मोठ्या प्रमाणात दलालांचा सुळसुळाट सुरू झाला आहे. काही कर्मचारी अर्ज दाखल करून घेण्यास नकार देत आहेत, अशा नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. त्यामुळे सदर योजनेकरिता महिलांची अडवणूक व फसवणूक होत असल्यास महिलांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करावी, असे आवाहन देखील करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. सदर योजनेमध्ये लागणारे कागदपत्र काढण्यासाठी तहसील परिसरात महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. त्यामुळे राज्य सरकारने योजनेसाठी लाभार्थी महिलांना कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. तसेच अर्ज भरण्याकरिता बहुपर्याय सोबतच कालावधी देखील 31 ऑगस्टपर्यंत वाढविला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना एकाच वेळी एकाच ठिकाणी गर्दी न करता टप्प्याटप्प्याने अर्ज भरून सदर योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन स्वाभिमानी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष शिवशंभू प्रिया जांभळे यांनी केले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.